नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपले कल्पना येणार ब्लॉग या चॅनलमध्ये. या चॅनलवरचा हा पहिलाच माझा ब्लॉग आहे आणि गणपतीचं दर्शन घेऊन मी या ब्लॉगिंग चॅनलला सुरुवात करत आहे. थोड्याच दिवसांपूर्वी नाशिक इथल्या आनंदवल्ली या गावामध्ये नवशा गणपतीचं मंदिर आहे, तिथं मी भेट दिली. तर इथं आल्यानंतर मला एक अनोखी गोष्ट पाहायला मिळाली मैत्रिणींनो. इथं मंदिराच्या अगदी सुरुवातीपासूनच अशा घंट्या लावलेल्या आहेत. अगदी लहान मोठ्या साईजची या घंटी आहेत आणि या सर्व घंट्या नवसाच्या आहेत असं म्हणतात. बघू शकता तुम्ही, इथून प्रवेशद्वारापासूनच खाली उतरत्या पायऱ्या आहेत आणि पायऱ्यांच्या मधोमध अगदी या भरपूर साऱ्या घंट्या अडकवलेल्या आहेत किंवा बांधलेल्या आहेत. या मंदिराच्या नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की हा नवसाला पावणारा गणपती आहे. म्हणजे या मंदिरात दर्शन करून एखादा नवस बोलायचा आणि आपला नवस पूर्ण झाल्यानंतर इथे या खांबांना घंटा बांधायची. या भरपूर साऱ्या घंटा पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की किती भाविकांचे नवस इथं पूर्ण झाले असतील. मी इथं पहिल्यांदाच आले आहे आणि त्यामुळे मला इथली जास्त काही माहिती नाही आहे, परंतु इथं आल्यानंतर मनाला अगदी प्रसन्न वाटलं. मंदिराच्या परिसरात अगदी छान स्वच्छता होती, त्यामुळे खूपच छान वाटलं इथं आल्यानंतर. आपण असं बाहेरगावी कुठं फिरायला गेलं किंवा कुठं मंदिरात दर्शनाला गेलं तर तिथं आपण स्वतःहून स्वच्छता ठेवली पाहिजे, त्यामुळे आपल्याला आणि इतर येणाऱ्या लोकांनाही तिथं छान प्रसन्न वातावरण वाटतं. मग तुम्ही या ठिकाणी नक्की एकदा भेट द्या. मंदिराच्याच पाठीमागच्या बाजूला एक छोटीशी नदी आहे, तिथं तुम्ही बोटिंगही करू शकता. तुम्हाला या ठिकाणाविषयी काही आणखी माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. मला हे ठिकाण खूपच आवडलं म्हणून तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपल्या या ब्लॉगिंग चॅनलवर माझ्या आयुष्यातील घडणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आणखी या चॅनलवर तुम्हाला मी यूट्यूबविषयी माहिती देणार आहे. अगदी यूट्यूब चॅनल सुरू करण्यापासून त्यामध्ये मला काय काय अनुभव आले तेही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यातूनही तुम्हाला बरीचशी तुमच्या उपयोगाची माहिती मिळेल. आणि तुम्हाला कापडी पर्स शिवण्याची किंवा शिकण्याची आवड असेल तर यूट्यूबवर आपले कला कल्पना म्हणून चॅनल आहे, तिथं तुम्हाला अगदी पर्स मेकिंगचे बेसिक व्हिडिओज पाहायला मिळतील आणि त्यातूनही तुम्हाला बरंच काही शिकायला मिळेल. तेव्हा आपल्या कला कल्पना चॅनललाही नक्की भेट द्या. आपल्या या ब्लॉगिंग चॅनलवर आठवड्यातून साधारण जसा वेळ मिळेल तसं एक दोन वेळेस तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तेव्हा आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. धन्यवाद.